गोव्यात 1 जानेवारी 2020 ते 31 मे 2025 या 5.5 वर्षांच्या कालावधीत गोव्यातील 2187 जोडप्यांनी घटस्फोट घेतले किंवा ठरलेलं लग्न मोडलं. यातल्या 28.44% म्हणजे 622 जोडप्यांनी लग्नाला एक वर्ष पूर्ण होण्याआधीच काडीमोड घेतला. यात शहरात राहणाऱ्या जोडप्यांचं प्रमाण गावाच्या तुलनेत जास्त आहे. घटस्फोटाची ही साथ गोव्यात वेगानं पसरत चालल्यानं आता सरकार देखील काळजीत पडलंय. हा रोग असाच पसरत गेला तर कुटुंब आणि समाजव्यवस्थेवर त्याचे गंभीर परिणाम होण्याची शक्यता आहे. म्हणूनच लग्नाआधीच जोडप्यांना समुपदेशन करण्याचा विचार सरकारनं चालवल्याची माहिती खुद्द मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी 25 जुलै रोजी सभागृहाला दिली आहे. गोव्यात 2019 ते 2022 या 4 वर्षांच्या काळात एकूण 1349 घटस्फोट झाले होते. म्हणजे वर्षाला सरासरी 337 तर महिन्याला सरासरी 28 घटस्फोटांची नोंद झाली होती. 2023 या एकाच वर्षात महिन्याला सरासरी 40 घटस्फोटांची नोंद झाली आहे. आश्चर्य म्हणजे हा कोविडचा काळ होता. याच काळात घटस्फोटांचा रोग देखील फोफावत गेला. आता कोविडची साथ आटोक्यात आली असली तरी घटस्फोटाची साथ मात्र पसरत चालली आहे. ती रोखण्यासाठी आता सरकार विवाहपूर्व समुपदेशन सुरू करण्याचा विचार करत आहे.
Goa matrimonial cases गोंयान ज्यो आसा पळय न्ही, it is handled by the senior civil division of the civil judge, district court, while the domestic violence and child custody maintenance cases ज्यो आहा पळय, adjudicated by the civil judge and the judicial magistrate at a taluka level ह्यो केसीस जाता. That is one. Family court जालो act according to the 1984 enforced in Goa 16/4/1990, 1990 हाज्या नुसार म्हणजे it is a जाय म्हटलो, but matrimonial cases tried by the 10 courts altogether. There is a 30, 33 courts in Goa at present for the matrimonial related cases in the child custody, domestic violence, maintenance. Okay, government and recently जो 6/6/25 एक administrative approved 674 judicial court आत्तां मिनिस्टरान सांगला ते प्रमाणे केला. हे एकदां तेंचे सगळें जालें काय मागीर आमकां बाकीचो विचार करूं येता. एट प्रेझेंट रायटली तेंच्यांनी सांगलां तशें मिनिमम 1 मिलियन लोक जर आसत जाल्यारूच वेगळो कोर्ट जाय. आमच्या दोनूय डिस्ट्रिक्ट धरले सुद्दां जरी आसत जाल्यार it is not possible. त्या खातीर वेगळो फॅमिली कोर्टाची अशी स्पेशली गोंयांत गरज ना. बट तूं म्हणटा ती गजाल एक करया की डायवर्स डायवर्स केसीस वाडत आसा.
केसी वाडत आहा.
तेका लागून प्री मॅरेज कावन्सिलींग हाजोय विचार सरकार मदीं करताले. प्री मॅरेज कावन्सिलींग मदीं हाजो म्हणल्यार मदीं तेका परत लोकांनी परत विरोध केलो आनी कितें केलो, लोक जायते न्ही. It is फाटले फावटी लॉ मिनिस्टर बाब निलेश आसतना तेणी कन्सेप्ट मांडलेलो की प्री मॅरेज कावन्सिलींग हें जावपाक जाय आनी तें जर जालें आसत म्हणजे हांव एक विचार सांगता, सरकारान अजून डिसिजन घेवंक ना जाल्यार लगेच फाटल्यान जर छापलें फाल्यां सरकार आतां प्री मॅरेज कावन्सिलींग लग्नाय खंय तरी लोकांची, बट ही काळाची गरज आसा. कारण हें जर पळयत जाल्यार तो कन्सेप्ट हो आहा पळय न्ही, हो.
हो बाकीच्या फॉरेन कंट्रीनी आसा की प्री मॅरेज कावन्सिलींग जावपाक जाय. हांव बाकीचें म्हणना, ओके, हेजी गरज आसा. ते जर जालें आसत जाल्यार तूं म्हणटा ते डायवर्स केसीस कमी जावपाक शकता, कारण जो पर्यंत दोगांयचे विचार जुळना तो पर्यंत लग्न जावप योग्य न्हय. हय काय ना हें कावन्सिलींग केल्या उपरांत एक एकदां तेजेर ठरूं शकता. म्हणून तेजोय विचार आमी फक्त जाल्या उपरांत कितें करपाचें हाजो विचार करच्या पेक्षा ते जावच्यो न्हू हाजोय प्रयत्न करप तो तितके गरजेचो.
यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला जरूर कळवा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.